हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनंतर बऱ्याच केकच्या ऑर्डर आलेल्या आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा केकच्या डिझाईन शेअर करूयात. बरेच कस्टमर असे सुद्धा आहेत की ते केकची ऑर्डर आदल्या दिवशीच देतात. आता इथे जे केक आहेत त्यातले काही केक हे मी शॉपसाठी बनवलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते ऑर्डरचे आहेत. इथे मी अर्धा किलोचे सहा आणि एक किलोचे दोन असे एकूण आठ केक तयार करून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी सकाळीच सगळे केक बेक करून घेतले आणि बाकीची कामंसुद्धा आवरून घेतली. तोपर्यंत अजून दोन तीन केकच्या ऑर्डर आपल्याला आल्या होत्या. त्यामध्ये एक किलोचे दोन आणि अर्धा किलोचा एक असे तीन केकच्या ऑर्डर मला परत मिळाल्या होत्या. आता ते केकसुद्धा मी बेक होण्यासाठी ठेवून दिले आणि जे मी या अगोदर फ्रीजमध्ये क्रमकोट केलेले केक ठेवले होते त्यांना छान असं आयसिंग झालेलं होतं. इथे मी क्रीम तयार करून घेतली आणि हे सगळे केक बाहेर काढून त्यांना छान अशी फिनिशिंगसुद्धा करायला घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे केक छान असे फायनल फिनिशिंग करून तयार झालेले आहेत. आता यानंतर इथे मी सगळ्या केकला छान अशी डिझाईन तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे केक बनवताना किती पसारा होतो. इथे हा सगळा जो पसारा आहे तो केकचा आहे. एका केकला सुद्धा एवढाच पसारा निघतो आणि आपल्याला दहा केक जरी बनवायचे असतील तरी एवढाच पसारा निघतो. कोणत्या कोणत्या फ्लेवरचे केक मी आज बनवलेले आहेत ते तुम्हाला पुढे पाहायला मिळतीलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी एक किलोचा पायनॅपल आणि अर्धा किलोचा पायनॅपल तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा किलोचा बटरस्कॉच केक आहे आणि इथे आता व्हाईट फॉरेस्ट फ्लेवरचा सुद्धा एक अर्धा किलोचा केक आहे आणि चॉकलेट फ्लेवरचा सुद्धा एक केक आहे. त्यानंतर ब्लॅक फॉरेस्ट फ्लेवरचे दोन अर्धा किलोचे केक इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे सगळे केक तयार झाल्यानंतर त्यांना छान असे मी डिझाईन तयार करून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता, मी सगळे केक छान असे केक जेलने कवर करून घेतलेले आहेत. सगळे केक आपले छान असे तयार झालेले आहेत. सगळे केक छान असे तयार झालेले आहेत. त्यानंतर मी इथे सगळ्या केकवरती छान डिझाईनसुद्धा तयार केलेली आहे. आता यामध्ये जो एक किलोचा पायनॅपल आणि चॉकलेट केक आहे ते दोन ऑर्डरचे आहेत आणि पुन्हा एकदा एक अर्धा किलोचा ब्लॅक फॉरेस्ट आणि पायनॅपल असे हे चार केक जे आहेत ते सकाळीच ऑर्डरचे बुक झालेले आहेत. केकच्या डिझाईनसाठी इथे मी एका पायपिंग बॅगमध्ये नूरचं एन वन नोझल वापरलेलं आहे आणि त्यांनीच मी पूर्ण सगळे जे केक आहेत त्याला डिझाईन केलेले आहे. वेगवेगळ्या केकच्या डिझाईन इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. काही केकवरती तर मी हॅपी बर्थडे असं नावसुद्धा टाकलेलं आहे. इथे सगळे केक तयार झाल्याच्या नंतर मी केकची पॅकिंगसाठी बॉक्स तयार करून घेतले आणि सगळे केक व्यवस्थित असे बॉक्समध्ये पॅकिंग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते मी सगळे एका बॅगमध्ये भरून ठेवले. आता हे सगळे केक मला शॉपवर पाठवून द्यायचे. त्यासाठी मी किरणला फोन करून बोलवलेलं आहे केक न्यायला. आता ती आली की हे सगळे केक ती शॉपवर घेऊन जाईल. तोपर्यंत जे दुसरे केक आहेत ते तयार करून घेते. दुसरे जे केक आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळे केक बॉक्समध्ये पॅकिंग करून घेतलेले आहेत. आता हे सगळे बॉक्स मी एका बॅगमध्ये व्यवस्थित असे घेणार आहे. या बॅगमध्ये एका टायमाला सहा केक तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता इथे किरण आलेली आहे आणि ती सगळे केक शॉपवरती घेऊन चाललेली आहे. तुम्ही बघू शकता, बॅगमध्ये खूप सहज असे आपल्याला हे सगळे केक घेऊन जाता येतात. आता किरणने हे सगळे केक शॉपवरती नेलेले आहेत. तर चला आपण बाकीचे जे केक आहेत ते सुद्धा तयार करून घेऊ. बाकीचे जे केक आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.